जो चांगला केले त्यांना त्यांचं काम बघून त्यांनी देणारच.
हो सर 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 नाही, ऐका, कारण की मी सांगतो, मलकापूर तालुक्यामध्ये आहे ना, बीडीओ साहेबांनी क्लिअरली सर्व ग्रामसेवकांना क्लिअरली सांगितलं आहे की कोणी शिफारस
नाही. किती का
हा.
पत्रावर सही करायची नाही किंवा द्यायचं नाही. तर वरून वरनं जे आदेश आले नाही
हेच आहे का? तर व्हॉट्सअप
हा.
असं सुद्धा लिहून तुम्ही सांगू नका की आम्हाला मनुष्यबळाची आवश्यकता आहे.
तर आता मी सांगतो, अक्कलकोट स्वामी समर्थाच्या पावन भूमीवर तुम्ही बोलत आहात सर.
सर, याच्यासाठीच आपल्याला सर्वांना हॅलो हॅलो हॅलो.
4.5 काय म्हणते? मुद्दा क्रमांक 4. म्हणते, या योजनेत प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. अशा निर्णयानंतर संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील, तर मग त्याला बीडीओ असो, एसडीओ असो, कलेक्टर असो, तो त्यांना किती सांगितलं ते करू शकत नाही. त्यांना मुद्दा क्रमांक 4.5 चा सांगा. सर, तुम्ही रायटिंग मध्ये बोला. तुम्ही सर्रास म्हणा या शासन निर्णयाचा मुद्दा क्रमांक 4.5 चा
आवाज
हो.
उल्लंघन करत आहे. मी काम केलेलं आहे. आपल्या कार्यालयाला मनुष्यबळाची आवश्यकता आहे, तुम्हाला माहित आहे. वाटल्यास दिले घ्या. यासाठीच आपण कागदपत्र सगळे जमा करून एक कौशल्य विकास विभाग देणाऱ्या, एक देणाऱ्या
तर हॅलो. हॅलो.
हा, बोला.
स्थानिक लेवलचे जेवढे आमदार खासदार आहेत त्यांना पण याची पूर्ण प्रत देऊन त्यांना विधानसभेत आणि राज्य भवनमध्ये, राज्यसभेत त्यांना हा आपला विषय पटल्यावर घ्यायला सांगावा लागेल, तेव्हाच काहीतरी होईल. आणि या बांधून आपल्याला बसाच लागेल, त्याशिवाय आपला काहीच पर्याय नाही.
तुमचं म्हणणं सर्व बरोबर आहे
या ठिकाणी
तुम्ही बार बार
सर.
शिफारस पत्राला
हॅलो.
एक मिनिट, मी काय म्हणतो सर,
शिफारस पत्राचा विषय सर्व बरोबर आहे, परंतु
हॅलो.
हॅलो,
काय झालं माहिती आहे काय, कुठे पण गेला तर ते पेमेंट विषयी बोलता की तुमचा पगार कोण करेल. आपला पगार ह्या कौशल्य विभाग करेल असं कोण सांगितलं?
मी काय म्हणतो आता, हा मी काय म्हणतो ऐका ना एक मिनिट. आज मोबाईलवर चर्चा करून काय होणार नाही. गप आपल्या आपल्या बॅग भरा, 3-4 दिवस जाऊन मंत्रालयासमोर बसू.
हा, तुम्ही कुठले आहे? मला फक्त तुमचं नाव.
हा, मी पवन पवार बोलतोय सर, परभणीचा आहे मी, पाथरी तालुका माझा.
बरं, ठीक ठीक आहे. मी बुलढाण्यातनं आहे. कारण की मला तेच माणसं पाहिजेत की तिथून काऊन की वैयक्तिक खर्चाना आणि ज्याची स्वतःची इच्छा आहे.
अरे वैयक्तिक म्हणजे सगळ्यांना द्यावं लागणार आहे ना, असं प्रत्येकांसाठी त्यांच्यासाठी थोडे आपण जाणार आहेत.
त्याशिवाय पर्याय नाही सर.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
हे बघा, हे हा जो आपला टेंट आणि मिशनचा विषय आहे,
जे येणार आहेत त्यांच्या त्यांच्या काम येणार आहेत ना, जे जाऊन आले.
प्रत्येकानं आपण आपल्यासाठी केलं पाहिजे ते.
तो लिमिट.
हॅलो.
आपल्याला कुणीतरी आपल्याला आयतं आणून देणार असं होणार नाही सर. त्याच्यासाठी आपल्याला भांडावं लागणार आहे आणि लढावं लागणार आहे.
हा, नाही, नाही, ऐका ना एक मिनिट. आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का? हे बसायला आपलं काम
सगळेजण मिळून ठरवा तारीख कधी.
सर ऐका ना एक मिनिट.
हॅलो, ऐका ना सर, सगळेजण मिळून तारीख ठरवा आणि मंत्रालय समोर बसू ना.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
म्हणजे आता तारीख ठरली आहे ना, सगळीकडे झाला 4 तारखेला जायचं आहे म्हणून
नाही ना, ऐका ना.
मग
आपण 4 तारखेला
आमदार खासदाराची गरज नाही, काय नाही, जाऊन मंत्रालयासमोर बसायचं, विषय संपला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी
हो, ऐका ना पण.
जोपर्यंत त्या ठिकाणी त्यांचे सचिव किंवा पदाधिकारी येत नाही तोपर्यंत उठायचा निर्णय घेऊन म्हणजे आपली काही
सध्या चर्चा सुरू आहे.
तुम्ही मन घट्ट करा ना.
शिष्टमंडळ नेमायची गरज नाही.
हा, कुणाकडे जायची गरज नाही, तुम्ही मन घट्ट करा, ऑटोमॅटिक सरकार तुमच्याकडे येतं.
जे याच्यामध्ये हॅलो
हॅलो, मी काय म्हणतो,
हॅलो, याच्यामध्ये जे राजकीय लोक आहेत, याच्यामध्ये जे राजकीय लोक स्वतःहून पुढाकार घेऊन समोर येत आहेत, परंतु त्या लोकांनी.
हेडफोन अरे खराब बिराब झालेलं नाही. हॅलो, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की हरिभाऊ राठोड या ठिकाणी स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना लाभणार आहे. ही जी मीटिंग आता आपण सध्या बघत आहोत, तर या मीटिंगमध्ये स्वतः हरिभाऊ राठोड या ठिकाणी येणार आहेत आणि ते स्वतः मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक विद्यार्थी लाईव्ह जॉईन झालेले आहेत. अगदी काही क्षणामध्ये हरिभाऊ राठोड येणार आहेत. हरिभाऊ राठोड सर्व स्वतः बोलणार आहेत. महाराष्ट्रामधील शेकडो विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह जुळलेले आहेत आणि ज्यांना या लाईव्हमध्ये जुळता येणं शक्य झालेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही, मी सर्वांची नावं दाखवत आहे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी लाईव्ह शक्य झालेलं नाही आहे, तर असे सर्व विद्यार्थी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपण लाईव्ह माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत या लाईव्हच्या माध्यमातून. हरिभाऊ राठोड जस्ट आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत थोड्याच वेळामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता महाराष्ट्रभरामधील खूप मोठी मंडळी जॉईन झालेली आहे, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत अगदी काही क्षणामध्ये. आणि हरिभाऊ राठोड यांची जी भूमिका आहे ती खूप महत्त्वाची राहणार आहे, कारण की त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या लाईव्हमध्ये येणं शक्य नव्हतं, ज्यांना लिंक जॉईन होत नव्हती, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे, ऑनलाईन व्यवस्था केलेली आहे की तुम्ही सर्व विद्यार्थी या ठिकाणी ऑनलाईन जोडू शकता. मी ऑनलाईन असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं मनापासून स्वागत करतो या ठिकाणी. तर मित्रांनो नमस्कार.
आता अगदी काही क्षणामध्ये ही जी मीटिंग आहे ही सुरू होत आहे, त्यामुळे या मीटिंगचा आपल्या सर्वांना खूप फायदा होणार आहे. हरिभाऊ राठोड स्वतः बोलणार आहेत, ते नेमकं काय बोलणार आहेत याची माहिती आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि हरिभाऊ राठोड यांच्याशी नेमकंच मुलांनी संपर्क साधलेला आहे, तर त्याच्या माध्यमातून आपल्याला लगेच माहिती मिळणार आहे की नेमकं हरिभाऊ राठोड या ठिकाणी आपल्याला काय मार्गदर्शन करतील. कार्यकाळ मिळाल्याशिवाय, कार्यकाळ वाढवून मिळाल्याशिवाय थांबायचं नाही, अशा पद्धतीची माहिती हरिभाऊ राठोड यांनी दिलेली आहे. विद्यार्थ्यांशी ते बोलत आहेत, विद्यार्थी त्याच्या संपर्कामध्ये आहेत. 36 जिल्ह्यामधील सर्व विद्यार्थी या ठिकाणी माननीय हरिभाऊ राठोड यांच्या संपर्कामध्ये होती आणि हरिभाऊंना पुन्हा एकदा त्यांनी इन्सिस्ट केलेलं आहे लाईव्ह घेण्याच्या संदर्भामध्ये आणि अगदी काही क्षणामध्ये आता ते लाईव्ह जोडणार आहेत. काही विद्यार्थी मला फोनवर कॉल करत आहेत, मी त्यांना विनंती करेल की सध्या लाईव्ह सुरू आहे, त्यामुळे कोणीही कॉल करण्याचा प्रयत्न करू नये. आणि आपण हा लाईव्ह झाल्याच्या नंतर तुमच्या मनामधल्या पुन्हा सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी विद्यार्थ्यांना विनंती करेल की कृपया कोणीही कॉल करण्याचा प्रयत्न सध्या करू नये. आपण सध्या लाईव्ह घेत आहोत. मीटिंग सुरू आहे, ऑनलाईन मीटिंग सुरू आहे. या मीटिंगमध्ये हरिभाऊ राठोड स्वतः बोलणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे आणि अनेक विद्यार्थी या ठिकाणी बोलत आहेत सध्या, परंतु मी त्यांचं जे बोलणं आहे ते खूप सर्वांनी आपले माईक सुरू ठेवलेले आहेत, त्यामुळं मी त्या ठिकाणी ते टाळत आहे तुम्हाला ऐकवणं. परंतु लवकरच हरिभाऊ राठोड या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. हरिभाऊ राठोड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हरिभाऊ राठोड जॉईन झालेले आहेत. काय म्हणणार आहेत ते, काय म्हणत आहेत ते आपण स्वतः ऐकूयात. हरिभाऊ राठोड या ठिकाणी जॉईन झाले विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी.
Harshad mic mute.
सर्व विद्यार्थी मित्र माईक बंद करत आहेत. हरिभाऊ राठोड या ठिकाणी बोलत आहेत. हरिभाऊ राठोड या ठिकाणी बोलत आहेत. विद्यार्थी मित्रांनो
साहेब बोलत नाही.
बोलतील बोलतील. हरिभाऊ राठोड जॉईन झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे.
अरे यार, सर्वांनी म्यूट कर ना.
खासदार साहेब बोलत नाहीत.
आणि हरिभाऊ राठोड जॉईन झालेले आहेत. हरिभाऊ राठोड जॉईन झाले आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि ते अगदी काही क्षणामध्ये बोलणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे माईक या ठिकाणी म्यूट होणं गरजेचं आहे, तर विद्यार्थ्यांनी माईक म्यूट करावी ही सर्वांना विनंती आहे. हरिभाऊ राठोड स्वतः बोलणार आहेत. हरिभाऊ राठोड जॉईन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हरिभाऊ राठोड स्वतः या ठिकाणी जॉईन झालेले आहेत.
हरिभाऊ राठोड या ठिकाणी जॉईन झाले आहेत. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही, आपण त्यांना पिन केलेला आहे. हरिभाऊ राठोड अगदी काही क्षणात बोलणार.
वीडियो बंद करो और माइक म्यूट करो सब लोग अपना अपना.
कॅमेरा ऑफ करा, माईक म्यूट करा प्लीज. All off.
Hello hello. एवढं सांगून बी मुलं माईक म्यूट का करतात?
हॅलो हॅलो, अरे माईक म्यूट करा रे सगळेजण.
या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना माईक बंद करण्यासाठी सूचना दिली जात आहे.
मोहन राठोड कोण आहे? माईक म्यूट करणार.
हरिभाऊ राठोड हे जॉईन झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो.
भास्कर फारून.
हरिभाऊ राठोड या ठिकाणी जॉईन झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. अतिशय आनंदाची बाब आहे. अतिशय आनंदाची बातमी विद्यार्थी मित्रांनो, हरिभाऊ राठोड स्वतः बोलणार आहेत या ठिकाणी.
युगल मानकर माईक म्यूट, माईक कर.
सर्व विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत ऑनलाईन आणि आपण गुरुजनच्या माध्यमातून हे या ठिकाणी लाईव्ह दृश्य बघत आहोत. खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, त्यांची तुम्ही संख्या बघू शकता विद्यार्थी मित्र हो, खूप मोठी संख्या आहे.
बोला ना साहेब.
राजे
पाटील सर, बरेचशे लोकांचे माईक.
हरिभाऊ राठोड या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये बोलणार आहेत विद्यार्थी मित्रांनो.
माईक चालूच आहे, म्यूट करा म्हटलं तरी करत
हरिभाऊ राठोड या ठिकाणी अगदी काही क्षणामध्ये बोलणार आहेत विद्यार्थी मित्रांनो.
नाही. खासदार सर कधी बोलणार आहेत?
या ठिकाणी अनेक विद्यार्थी जॉईन झालेले आहेत आणि अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी अननेसेसरीली बोलत आहेत. त्यामुळं ज्यांनी मीटिंग आयोजित केलेली आहे त्यांनी सूचना देणं सुरू आहे की कृपया माईक बंद करावा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना बोलता येईल आणि ज्यांना आपल्याला ऐकायचं आहे असे हरिभाऊ राठोड या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन सर्व विद्यार्थ्यांना लाभणार आहे विद्यार्थी मित्र.
महत्वाची माहिती आहे. तर सगळ्यांना विनंती आहे माझी की
तर अगदी काही क्षणामध्ये या मीटिंगला सुरुवात होणार आहे.
कॅमेरा बंद आणि
सर्व विद्यार्थ्यांचं माईक त्या ठिकाणी सुरू आहे.
सुस्पष्ट आणि व्यवस्थित ऐकू येईल.
खान कोण आहे? खान माईक म्यूट करा.
येतोय सर, सर्वजण लाईनवर आहेत, तुम्ही बोला.
हॅलो.
हा बोला, सर्वजण लाईनवर आहेत सर.
साहेब साहेब તમારો.
आवाज येतोय काय? हा, आवाज येतोय सर, सर्वजण लाईनवर आहेत, तुम्ही बोला.
हाँ, आवाज आ रही है सर?
सगळ्यांनी अरे अरे
बोला बोला.
आ रही है आवाज.
सगळ्या जणांनी म्यूट केलेला आहे, तुम्ही बोला सर.
बहुतेक बहुतेक झालेले आहेत. आबिद सर, सर लाइन पे आए तक बाकी जो बचे हुए लोग सबको म्यूट करने को लगाओ.
Yes sir. सभी से नम्र विनती है कि सभी जन अपना माइक म्यूट करे और वीडियो ऑफ करे.
ये अलका कौन है तो जब से म्यूट नहीं कर रही है ये अलका?
हॅलो.
ये लो माने कौन है, वीडियो चालू कर रहा है?
पवन पवार सर,
हॅलो, हरिभाऊ राठोड बोलतो.
बोला सर.
बोलिए बोलिए.
मी आता
बोलिए सर.
हा, नुकताच हरिभाऊ राठोड बोलतो मी नुकताच.
हा बोला सर.
हा, मान्य एकनाथजी शिंदे साहेबांना मी नुकताच भेटून आलेलो आहे. मी त्यांना विनंती केली, साहेब ताबडतोब बैठक लावा, सगळे पोरं हवालदिल झालेले आहेत. काही लोकांची टर्म आता 1-2 दिवसात म्हणजे संपली आहे आणि काही लोकांची पुढच्या महिन्यात 15-20 तारखेला ते पण संपणार आहे. अशा वेळेस ते आता फार म्हणजे मुलं याच्यामध्ये काळजीमध्ये आहे. तर ते म्हणाले की मी बैठक लावतो. बैठक लावायला सांगितली, त्यांनी लिहून दिलं आपल्या अर्जावर आणि त्यांच्या PA कडे दिलं आणि ती बैठक लावा म्हणे ताबडतोब. आणि मला म्हणाले, राठोड साहेब हे पॉलिसी मॅटर आहे, त्यामुळे आम्हाला पॉलिसी डिसिजन घ्यावं लागेल, कारण आपण 6 महिन्यासाठीच घेतलं होतं. तर म्हणलं ठीक आहे साहेब, घ्या, लवकरात लवकर घ्या, मुलांचा आशीर्वाद लागेल तुम्हाला. दरम्यान आपण आता आपला जो मोर्चा आहे आणि 4 तारखेचा मोर्चा झाल्यापासून आपण साखळी उपोषण करणार आहोत. प्रत्येक जिल्ह्यातून 3-3 लोक बसतील आणि जोपर्यंत आपला निर्णय होत नाही तोपर्यंत आपण साखळी उपोषण करूया. त्यामुळे
हा, हे मान्य आहे सर.
बरोबर, राईट सर, सहमत आहे सर, बरोबर.
मान्य सर, मान्य आहे.
कारण तुम्ही आधी मी ऐकत होतो की सगळे तिथेच बसायचं, ग्राउंड सोडायचं नाही, त्याच्यामुळे खूप त्रास होईल. एवढं करायची गरज नाही आहे. सरकार आपल्या पाठीशी आहे, एकनाथ शिंदे साहेब आपल्या पाठीशी आहे, देवा भाऊ आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, आपलं काम होणार आहे असं समजा तुम्ही. परंतु हा मोर्चा जबरदस्त झाला पाहिजे एक दिवसाचा, 4 तारखेचा. त्यानंतर आपण फक्त 3-3 लोक, 5 लोक जरी बसले आपण तर, परंतु आपण प्रत्येक जिल्ह्यातले आपण त्या दिवशी ठरवून टाकू की कुठल्या जिल्ह्यातले लोक 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला, 8 तारखेला बसणार आहेत. तिथे छोटस मंडप टाकून तिथेच बसूया. परंतु 4 तारखेच्या मोर्चाची तयारी करा.
तालुक्या ठिकाणी बसायचंय का जिल्ह्याच्या ठिकाणी?
आणि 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 आता ज्या ज्या अर्थी साहेबांनी मला सांगितलं की साहेब हे ज्या पॉलिसी डिसिजन असल्यामुळे आपण बैठक लावूया आणि बैठक झाल्यानंतर त्याच्यामध्ये ते इन्स्ट्रक्शन देतील आणि पुढच्या कदाचित कॅबिनेटला पण आपलं येऊ शकेल, कारण पॉलिसी डिसिजन म्हटलं तर कॅबिनेटला जात. तूर्त एवढंच आहे.
8-9 तारखेपासून
हॅलो सर,
आणि त्यामुळे
चालू
ज्या प्रकारे
काही लोक डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर हे अफवा किंवा याला तुम्ही काही बळी पडू नका, कारण हे आपली जन्माची भाकर आपल्याला मिळणार आहे.
हो हो सर.
त्यामुळे आपण आंदोलन केल्याशिवाय, रडल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. कोणी जर सांगितले आपण नागपूरला करू, आपण इकडे करू, आपण तिकडे करू, असं चालणार नाही.
सर, ज्या प्रकारे
नाही नाही, तशी
आपण सगळ्या आपली राजधानी आहे मुंबई आणि आझाद मैदान हे न्याय मिळवून देणारं ठिकाण आहे. त्यामुळे या तुम्ही 4 तारखेला आणि जास्तीत जास्त याचा प्रचार करा.
बरोबर आहे.
आणि एवढा तूर्त आजच्या बैठकीचा सारांश आहे की आताच मी एक अर्ध्या तासापूर्वी 7:45ला भेटलो मी साहेबांना बरोबर, आणि तिथे तुफान गर्दी होती, यात्रा होती, यात्रा जवळपास आता 7:45ला 3000 4000 लोक तिकडे होते साहेबांच्या बंगल्यावर.
तशी गाडी वर ना खाली गेला तरी केली असती.
त्याच्यातही आपल्या नशिबाने आपलं मला बोलता आलं आणि ते म्हणाले की बैठक लावायला पण लिहून दिला माझ्या अर्जावर.
ट्रान्सफर वगैरे करणार नाही.
परवा मी जे तुम्हाला टाकलं होतं याच्यात व्हॉट्सअपवर आपण व्हायरल केलं, त्या पत्रावर लिहून दिलं, बैठक लावून त्यांच्या PA ला दिलं आणि त्याच्यामुळे 4 तारखेचा मोर्चा आपला पक्का आहे.
कारण की एकदा आरोग्य हॉस्पिटल आहे, तिथून कसं थांबायचं काम तशी काही अडचण नाही. इथून काय अकोला
एवढंच तूर्त आपल्याला सांगू इच्छितो.
येतच नाही.
आणि पॉलिसी डिसिजन ते स्वतः त्यांच्या तोंडून बाहेर म्हणाले की आपल्याला पॉलिसी डिसिजन घ्यावं लागेल, तर सरकार आपल्या पाठीशी आहे समजा तुम्ही.
तसे तशी काही अडचण नाही. मला असं वाटतं.
इकडे आपले देवा भाऊ आहे, त्यांचा दोन्ही उपमुख्यमंत्री.
सर, माझा एक प्रश्न आहे सर.
सर, 16 तारखेच्या निर्णयावरती काय झालंय? 16 तारखेचं आपण जे जे ज्या प्रकारे आपल्याला चॉकलेट भेटलं 16 तारखेला.
16 तारखेच्या पलीकडे गेलो ना मी, तुम्हाला आता 7:45ची गोष्ट सांगतो.
हो, तर 16 तारखेच्या नंतर आता आपण 4ला बसणार आहोत. 4ला पण आपण तिथून संध्याकाळी तसेच खाली आत परत निघणार आहोत तिथून आणि इथं आल्यानंतर
नाही, म्हणजे आता नाही, एवढ्या काही लोक पॉलिसी डिसिजन म्हटल्यानंतर काही आपण बसलो आणि ते पॉलिसी डिसिजन घेत असं नसते. पॉलिसी डिसिजन म्हणजे कॅबिनेटला जावं लागतं.
सर, माझं म्हणणं आहे एक, पॉलिसी डिसिजन ते त्यांनी तात्काळ घ्यायला पाहिजे. आता ते त्यांच्यावर अवलंबून आहे, ते कधी घेणार आहेत. तुम्ही
तात्काळ होत नसते ते. दर आठवड्याला मीटिंग असते कॅबिनेट.
सुरुवातीला तुम्ही बोललात की काही लोकांचा कालावधी आता संपलेला आहे, काही लोकांचा आता ह्या पुढच्या महिन्यामध्ये संपत आहे.
त्यांना पण घेतील परत. संपला असेल ना तरी त्याचा उल्लेख करतील ते.
मग तसं झालं पाहिजे ना. आता ते लोक गेले, त्यांचा कालावधी संपला आणि त्यांनी नवीन भरल्यानंतर ते मग ते पहिल्या लोकांवर अन्याय होणार.
करतील. त्यामुळे पॉलिसी डिसिजन सगळ्यासाठीच होणार आहे. आपण जेवढे 1,10,000 लोक आपण लागलेलो आहोत युवा प्रशिक्षणार्थी, त्या सगळ्यांचं डिसिजन होईल. ठीक आहे, आता तूर्त एवढंच आणि मीटिंग वाइंड अप करा आणि 4 तारखेला या तुम्ही. ठीक आहे.
सर, माझा एक प्रश्न होता. साखळी उपोषण करायचे जिल्ह्याच्या ठिकाणी करायचे की तालुक्याच्या ठिकाणी?
आपण आझाद मैदानात गेल्यावर आपल्याला साहेब सांगतील, आताच काही बोलू नका.
हॅलो, एक मिनिट. तुम्ही आता जे सरांनी बोलले सरांच्या विचाराशी सहमत राहा. आज अगोदर आझाद मैदानाला चला, सर्वजण या तुम्ही, आणि तिथं आल्यानंतर काय निर्णय करायचं सर करतील, तर आपण त्याच्यानंतर पुढचा निर्णय घेऊ, उपोषण करायचं का आंदोलन
पाठीमागं आपण राहू.
सर, तालुका लेवलला जर्वे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्याला पहिलं कळवा. पहिल्या बारला जास्त लोक आले नव्हते, त्या बारला जास्त लोक आले पाहिजे.
अहो, तालुका
सर्वजण साहेबांनी बोलून
संघटना, तालुका वाईज संघटना करा तरच नियोजन लागेल, असं नाही नियोजन लागणार.
अहो सर, आपण त्या आझाद मैदानावर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपली प्रत्येकाचे नंबर, जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांचे नंबर घेतलेले होते आणि त्यांचा ग्रुप काढणार होते. त्यानंतर त्यांचा ग्रुप काढल्यानंतर
त्यांचं द्या सोडून आपापल्या जिल्ह्यामधून आपण ठरवा आणि आपण कामाला लागा. आपल्याला वरून कोणी बी सांगणार नाही तुम्ही जिल्हाध्यक्ष व्हा किंवा तालुकाध्यक्ष व्हा. आपल्याला कोण समोर कोण वारंवार आपल्याला सपोर्ट करत त्यांना ठरवा आणि आपापली संघटना मजबूत करा.
प्रत्येकानं आपण आपल्या मनातून मजबूत व्हायला हवं आणि प्रत्येकानं एक आपला स्वतःचा आहे, आपल्या भविष्यासाठी आहे, म्हणून ह्या त्याच्यामध्ये लढा उभा केला पाहिजे आपण.
ठीक आहे, आपण नंतर बोलू साहेब, पण आता बोलू द्या.
आणि हे
आता
सर्वजण राठोड साहेबांच्या पाठीमागे उभे टाकू सर.
भरलं पाहिजे. 1,10,000 मधून 1 लाख तरी संख्या आली पाहिजे.
चांगला response दिला.
चला ठीक आहे, thank you, धन्यवाद.
हॅलो.
आणि वाइंड अप करा.
धन्यवाद, धन्यवाद.
जास्तीत जास्त संख्येने मुंबई येथे उपस्थित राहा सर.
ठीक आहे, ठीक आहे. उद्या मी आणखी
मस्त रिस्पॉन्स भेटला सरकडून चांगला रिस्पॉन्स भेटला.
व्हिडिओ करून पाठवतो.
सगळेजण मुंबईला या बस.
सर, थोडं मुलांचं काही.
मॅडम, सरांना बोलू द्या.
नाही, ठीक आहे, तर संपव आता. हॅलो.
हो, चालेल सर, चालेल.
आता काय तेवढे ते बोलायचं होतं, सगळ्यांनी ऍग्री केलं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही तयारी करा, ठीक आहे?
ठीक आहे सर. ठीक आहे सर.
नमस्कार. आणि जे जॉईन झाले त्यांना सगळ्यांना धन्यवाद.
Okay sir, okay okay sir. Okay, thank you sir.
Okay sir.
तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी ही जी टेलिग्रामची लिंक आहे ज्या ठिकाणी सर्व विद्यार्थी जॉईन होते तो सर्व विद्यार्थ्यांचे मेसेज आपण बघितले. हरिभाऊ राठोड स्वतः काय बोललेले आहे ते सुद्धा आपण बघितलं आणि एकंदरीत विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कशा पद्धतीने होता आपण ते सुद्धा बघितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की याचा खूप मोठा फायदा महाराष्ट्रामधील संपूर्ण विद्यार्थी मित्रांना होणार आहे. हे करत असताना मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट प्रामुख्याने नमूद करावीशी वाटते की हरिभाऊ राठोड यांनी स्वतः आज महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधला, ते स्वतः जॉईन झालेले होते आणि मग त्याची जी मीटिंग आहे तर ती आपण सर्वांनी आता नुकतं गुरुजन चॅनलवरती थेट लाईव्ह सुद्धा बघितलेली आहे. आणि निश्चितच या सगळ्या गोष्टीचा फायदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांना होणार आहे. यामध्ये माझ्या मनामध्ये तरी कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. आपल्याला जर कार्यकाळ वाढीच्या संदर्भामध्ये आपण सर्वजण सातत्यानं झटत आहोत, प्रयत्न करत आहोत आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे की ताबडतोब आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा तर फायदा झाला पाहिजे. तर या संदर्भामध्ये तर निश्चितच मला असं वाटतं की निश्चित निर्णय होईल. या ठिकाणी मंगलप्रभात लोढा साहेब असतील तर त्यांना विद्यार्थी भेटायला गेलेले होते. तुम्ही बघू शकता की त्या ठिकाणी शिर्डीचे आमदार माजी खासदार होते, ते त्या ठिकाणी स्वतः भेटलेले आहेत आणि त्यांनी स्वतः हा जो प्रश्न होता तो मार्गी लावण्यात यावा, विद्यार्थ्यांना त्यांच्या न्याय हक्कासंदर्भामध्ये न्याय मिळावा या संदर्भामध्ये त्यांनी सातत्याने चर्चा केली. आणि मला असं वाटतं की निश्चितच आपल्या ज्या मागणीला आहे त्या मागणीला कुठेतरी यश येईल आणि याचा फायदा निश्चितच आपल्या सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये होईल, याच्यामध्ये मला तरी काही शंका वाटत नाही. आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ मला तुम्हाला सर्वांना दाखवायचा आहे. तो असा व्हिडिओ आहे की आज ज्या वेळेला अकोल्यामध्ये विद्यार्थ्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये इतकी मोठी संख्या तुम्हाला दिसेल आणि तुमचं लक्ष आकर्षण घेईल. या ठिकाणी इतका मोठा मोर्चा ज्या वेळेला निघतो आणि मुलं इतक्या प्रचंड संख्येने येतात, एकत्र येतात आणि आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या मागण्यासाठी इतका मोठा मूक मोर्चा काढतात, जिल्हाधिकाऱ्यांना भेटतात आणि त्या ठिकाणचे जे आमदार आहेत साजिद खान त्यांच्यासुद्धा चर्चा त्यांच्यासोबत करतात आणि त्या चर्चेमधून जो एक महत्त्वाचा निर्णय होता बाहेर येण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये की कुठेतरी या विद्यार्थ्यांचा, इतके मोठे विद्यार्थी तुम्ही बघू शकता किती मोठी यांची संख्या आहे आणि मग ते महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये तरुणी असतील, त्याच्यानंतर विवाहित महिला आहेत आणि त्यांनी अत्यंत झोकून देऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. सरकारच्या ज्या अपेक्षा होत्या, शासनाच्या ज्या अपेक्षा होत्या प्रशिक्षणार्थ्यांकडून की त्यांनी अतिशय चांगलं काम करावं, ते त्यांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितच या सगळ्या गोष्टींचा फायदा कुठेतरी विद्यार्थ्यांना होईल. त्यांच्या ज्या मागण्या आहेत, न्याय मागण्या आहेत, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. 6,000, 8,000 आणि 10,000वरती ते काम करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि प्रचंड मोठा लॉंग मार्च त्यांनी काढला आणि या विद्यार्थ्यांना तुम्ही बघू शकता, तुम्ही म्हणजे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत तुम्हाला प्रशिक्षणार्थी दिसत आहेत.
तर हे कशामुळे शक्य आहे? तर हे विद्यार्थ्यांच्या एकजुटतेमुळे शक्य आहे. विद्यार्थ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण धडपडीमुळे ते ह्या गोष्टी सर्व शक्य होत आहेत. आणि मला असं वाटतं की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या ह्या ज्या न्याय मागण्या आहेत तर त्या शासन पूर्ण करेल. एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत आज स्वतः हरिभाऊ राठोड भेटले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे तर हे आपले जे हरिभाऊ राठोड आहेत तर ते स्वतः कोणाला भेटलेले आहेत? एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटलेले आहेत. त्यांनी त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि मला असं वाटतं की याचा निश्चितच कुठेतरी फायदा सर्व विद्यार्थ्यांना होईल, सर्व विद्यार्थ्यांची गॅदरिंग होईल. पुन्हा 4 तारखेला कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भामध्ये बघा तुम्ही त्या ठिकाणी दिव्यांग बांधवसुद्धा आहेत, त्यांची संख्या खूप मोठी आहे आणि ते सगळेजण मिळून या ठिकाणी आलेले होते आझाद मैदानावरती आणि पुन्हा एकदा ते येणार आहेत आझाद मैदानावर. आज अकोल्यावरती तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत सर्व या ठिकाणी सर्व माणसं तुम्हाला दिसत असतील, सर्व प्रशिक्षणार्थी दिसत आहेत आणि 6,000, 8,000, 10,000 इतके तुटपुंज्या मानधनावर ते काम करत आहेत. याच्यामागचं कारण फक्त एकच आहे की त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आशा अपेक्षा आहे की आपल्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत तर ते शासन कुठेतरी पूर्ण करेल. आणि हरिभाऊ राठोड यांनी जसं सांगितलेलं आहे, ती मीटिंग तुम्ही सर्वांनी ऑनलाईन बघितलेली आहे, तर त्याच्यामध्ये निश्चितच कुठेतरी फायदा होईल अशा प्रकारची इच्छा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. आता आंदोलनाच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट करून निश्चित सांगू शकता आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम आम्ही निश्चित त्या ठिकाणी करणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवणार आहोत. या संदर्भामध्ये जर काहीही अपडेट आपल्याला मिळाली तर ती निश्चितच आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा सर्वप्रथम प्रयत्न जो आहे तो आपण गुरुजन चॅनलवरती करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद.